अरे बाबा बाबा बाबा, चायनीज आहे की मग. वट्टावर तीळ म्हणजे काय आहे मी माझ्याकडे बिचारा महाराष्ट्रात हुडकून सापडणार नाही.
मला माहिती आहे किती विचारायचं.
एटीला इथं धर. हा सर, तिघांना घ्या.
काय करून दाखवून
काय नाही.
पोरगं रडायलाच व्हिडिओ कॉल केला.
ए अरे.
हा बघ, बघ.
जरा उगाच नवरा हाय बिवरा हाय म्हणून आता बिदा नाही अजिबात. नवऱ्यानं सगळं गुण व्हिडिओ बघितला नाही.
तुमचा टेक जसा येत टेक जोपर्यंत व्यवस्थित येत नाही तोपर्यंत एक.
ओ रे, काय झालं, काय झालं, काय झालं?
इकडं इकडं त्याचा मुक्का घेतो म्हणजे ते बरं वाटतं त्याला.
ओ रे, नाही, पोरं चांगलं रडायलंय.
इकडं की रडू दे इकडं, काय जगा वेगळं जन्माला घातल्या.
ए, नाही ए, का रे? ए, बाबा, हळू बोल जरा, पोरगं भिलं माझं.
आवाज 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 आणि ढील.
म्हणजे ते हा हे आले.
पोरगं छान ते नाही लय हे करायले दुखीच कर.
इकडं.
अशी दुःख बसून रडायले माझं.
हा गरम आले का त्याला?
हा.
फॅन बंद केलाय.
हा, ते आवाज येतो आवाज येतो आवाज.
फॅन चालू करा म्हणजे.
ओ ओ रे. ओ पप्पा घ्या जरा.
थांब, त्याला शांत करतो जरा.
थांब थांब थांब, पप्पी घेतो थांब.
ए नको, दात तुटते.
शांत करतो.
भिलू पोरग माझा.
गप्पच बसतो माझं पोरग. गप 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 का गप नाही त्याने कानापाट
का रे का 9 महिने काय मार काय नाही केलं काय मी सांगा लागलायस पाप.
का आई बाबाला उलट बोलतीस तेव्हा.
ओ मुला. कवा बोललोय?
हा? गप काय गप, नवरा ऐकू दे की त्याला काय.
काय वाटेल ते म्हणतो बाबा कुठं.
पंखा लावल्यावर गप बसली की.
होय होय, फॅन लाव 2 मिनिटं जरा.
होय, त्याला फॅनची सवय आहे.
काय मस्त आहे रे तुला.
का रे? आई का ऐकून 2 मिनिटं शांत करतो की नाही दादा.
इकडे दे, इकडे दे.
हो बाबा, कसलं रडा लागले.
इकडे दे.
लय रडवतोस बाबा.
इकडे.
त्याला गरम होतं त्याची.
एकच येईल की तुझी नाही हा आई बरोबर द्यायला
ते सवय झाली त्याला.
होय म्हणते.
हम्म.
काय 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 काय
ओ ओ ओ रे. इथे क्या किंदा.
नाही, नाही.
वा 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 वा. आता हे असं करत बघा दिवसभर. रड नको रे, अरे रड नको. तुझी आई आम्हाला दमविल्या, तू आता दमवालाय.
काय दमवले कवा?
आईचे कुठली लिस्ट राहिले बिनदमोठं कुणाला राहिले?
कुणाला आजकाल खोत खानदान पवार खानदान डोक्याला हात लावून बसलं. काय सांगू, आजच्या गल्लीत कोण भजी तळायला बंद केलं.
हे.
काय सांगू तुला तुझ्या आईचा पराक्रम.
हा.
पाऊस पडला की फिरायची गल्ली भजी. हा होय खरंच की हसायले ते.
नाही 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 मला बस.
9 महिने तुला पोटात होता तो कळ. हा राग आला हो, 9 महिने हिच्या पोटात होता म्हणून.
नाही कळलं ना. मग काय? घे हे सांगायला लागलाय पाप.
माहित नाही.
काय काय काय?
त्याला ते हलवाय सवय लागल्या.
धरून तुला टाकू काय असं तुला?
ए, आली की 2 मिनिटांनी. काय करायलाय? तुझी पोरासली असं पण मोठी केलायस.
मग काय?
तर काय तुझ्या? ते हर्षा कसा होता, रडकच होता.
येत नाही. ए वर्ग माझा हसमुख.
हो नमस्कार.
हा, तुझ्यासारखा किसाचा रडत काढत बसता आपला.
हो हसमुख. ती वहिनी 2 तास ताट घेऊन फिरत होती मागे. मग या घास कानात पडली.
होऊ दे तुझं जरा रांगू दे, किंमत कळते तुला. नाही आणि 4 किलो तुझ्या आईचं वजन कमी झालं तर विचार की तवा हिला कळणार लोकांच्या घरात काय शिजलंय. आता गल्लीभर पळवायचं या घोसरवाडात जेवण ताट घे.
नाही म्हणलं.
हा. महादेव मंदिर पासून सिद्धोबा मंदिर करून पळवायचं.
हा. ह्यो पळाय बघ, म्हणून तुला सांगायला. फक्त हेच काय, तू भरलेलं ताट घेऊन फिरायचं, रिकाम ताट घेऊन फिरत होती. वालगानी पूजा करतात लोकांची. होय का नाही? हो. होय, हा, कुठलं पोरग्याला माझ्या.
ते मामासारखंच करायचं.
नको बाबा.
हा म्हटलं की त्यानं. हा, अख्खं गाव आज पण म्हणते येणार का जेवायला घराकडे म्हणून. खरंच डोळा कुठं मारलाय? कोणी नव्हत्या पोरी गावात. मग असा डोळा मारला यो.
जांभे झाले पोरगी, खूप झाले ती.
ए धन्यदा वाट्टावर केळा द्या.
वट्टावर तिळ आहे तुझ्या. अरे बाबा बाबा बाबा, चैनी आहे की मग. वट्टावर तीळ म्हणजे काय? आणि कुठं कुठं तीळ आहे?
हसायला ते.
तीळ म्हटलं खुश झाला की तुझी. मॅन will be बघ, मॅन will बाबा बी शौकीनच दिसतोय.
हे सैता तुझ्यासारखं असतं.
हा? अगं शौकीन म्हणजे आनंदी, सगळ्या मौज मजा पूर्ण करणारा, हौस पूर्ण करणारा.
हो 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 हा. हा.
तुला काय वाटलं शौकीन म्हणजे?
रोज करायला
हे, हे पदार्थ रे.
एकच अर्थ काढला त्यांनी, दुसरं काय.
हे, कसं आहे बाबा शौकीन. मग वट्टावर तिळाचा कार्यक्रम पुढे काय? मी आहे ट्रेनिंग द्यायला.
नको. नको, सावली पडून घेत नाही गोष्टी. कळालं घसरडला येणार दुसऱ्या दिवशी लगेच त्या दिवशी दुपारनं पोरग्याला करून.
तुला एक हवा इथं नको आहे तेवढं फक्त सांग. आदल्या दिवशी देतो म्हणजे त्याच दिवशी जाते. हे की नाही? हो. तू काय इकडे नको.
काय तू येत होतास मामाच्या गावाला राहायला?
मी येत होतो त्याचं नुकसान व्हायला नको, मी नको सांगालोय.
काय नुकसान होतंय काय वाईट झालं काय? हा.
ती नको.
ही आली की गली लोक भांडी लपून ठेवतात. अरे झाकून ठेवतात, काय सांगू तुझ्या आई आली गावात की झाकून ठेवतात भांडी अक्षरशः. कोण खीर जर केलेला असली तर विषय संपला. दार बाहेरच्या दारापासून आतल्या दारापासून किचनच्या दार सगळी लॉक असतात. वास बाहेर दारात शेट मारतात का खिरीचा वास बाहेर जाऊ नये.
गोड कुठं खातात?
हो.
लय झालं.
हो, होय होय, बस बस आता.
चल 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 चल.
आणि ती असू दे असू दे, आम्ही हप्ता मोठं झाल्यावर आईचं काम वाचवतो तर तुम्ही बात करून उरकायचं.
वट्टावर तीळ आहे तुझ्या. ओ, बघा.
काय नाही प्रिया, एवढं काम वाचत आपलं.